त्या शक्तीच आज सत्तेवरती बसलेल्या आहेत. या आंदोलनाचं जे शीर्षस्थ नेतृत्व होतं वाकोडे साहेबांचं, या आंदोलनाचा कणाच वाकोडे साहेब होते. त्यांच्याकडे पाहूनच असं वाटत होतं की त्या या आंदोलनात जो बळी झालेला आहे सूर्यवंशी, त्या मुला त्या मुलाला न्याय मिळू शकेल. परंतु हा आघात आपण कोणीही सहन करू शकणार नाही. या चळवळीचा शीर्षस्थ नेताच आज आपल्यामध्ये नाहीये, ही गोष्ट सहन करण्यासारखी नाहीये. खूप वाईट घडलेलं आहे. परंतु तरीही मी वाकोडे साहेबांच्या कुटुंबियांना आणि तमाम आंबेडकरी जनतेला विनंती करीन, वाकोडे साहेबांच्या स्मृतींना, क्रांतिकारक स्मृतींना जर खऱ्या अर्थाने अभिवादन करायचं असेल तर ज्या जातीयवादी शक्तींनी आंबेडकरी जनतेला बदनाम करण्याचा प्रयत्न केला देशभर, आणि ज्या जातीयवादी शक्तींनी इथे संविधानाची विटंबना केली, कोम्बिंग ऑपरेशन करून आपल्या वस्त्या वस्त्यांच्या मध्ये पोलिसांनी घुसून जो अनाचार केलेला आहे, जी दहशत माजवलेली आहे. आमची एक महिला आज मृत्यूच्या शय्येवरती आहे, एक मुलगा आमचा गेलेला आहे. आणि मी सांगतो, वाकोडे साहेबांचं सुद्धा जे अकाली निधन झालेलं आहे त्याला कारणीभूत ही परिस्थिती आहे. या परिस्थितीमुळेच त्यांचं निधन झालेलं आहे. हा चळवळीवरती फार मोठा आघात आहे. आपण त्या सूर्यवंशी नावाचा जो मुलगा ज्याला मारलं गेलं, एक महिला ज्या वत्सलाबाई मानवते ज्या हॉस्पिटलमध्ये आहेत, असंख्य मुलांना मारलेलं आहे. या सगळ्यांना न्याय दिला पाहिजे आणि त्यासाठी जे आंदोलन वाकोडे साहेबांनी उभं केलं त्याच्या सातत्य ठेवलं पाहिजे आणि ते आंदोलन आणखी व्यापक केलं पाहिजे. महाराष्ट्रातली तमाम आंबेडकरी जनता लढणाऱ्या परभणीतल्या आंबेडकरवाद्यांच्या पाठीमागे उभी राहील. आम्ही तमाम फुले आंबेडकरी जनतेच्या वतीनं पक्षाच्या वतीनं, तमाम संघटनांच्या वतीनं वाकोडे साहेबांच्या क्रांतिकारक स्मृतीनं अभिवादन करतो आणि मी आपल्याला विनंती करतो, जर आपल्याला खऱ्या अर्थानं वाकोडे साहेबांना अभिवादन करायचं असेल तर आशिष विजय वाकोडे या वेळेला परभणीच्या महानगर परिषदेमध्ये नगरसेवक म्हणून आंबेडकरी जनता सन्मानानं निवडून आणील, स्वाभिमानानं निवडून आणील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि.